नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Doctor Abhi's clinic ह्या YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी काही कोणतीही आरोग्य विषयक माहिती द्यायला आलेलो नाही मित्रांनो, तर आज मी माझी जर्नी आपल्यासोबत शेअर करणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये मी YouTube मध्ये काय अचीव केलं माझ्या लेवलवर हे आपल्यासमोर मांडण्यासाठी आलेलो आहे. तर माझा प्रवास हा व्हिडिओ बनवण्याचा माझं जे काही प्रेरणास्थान आहे ते डॉक्टर संग्राम पाटील जे की विदेशामध्ये आहेत, त्यांचे मी आरोग्यविषयक व्हिडिओ कोविड काळामध्ये बघत होतो आणि ते बघून मला जाणवलं की आपण सुद्धा काही माहिती लोकांसोबत आपण शेअर केली पाहिजे, जेणेकरून लोकांना माहिती मिळेल आरोग्यविषयक. कोविड काळामध्ये बऱ्याच समज गैरसमज होत होते, तर त्यातून मी फेसबुकवरती काही व्हिडिओ टाकणं सुरू केलं. त्यांचे काही व्हिडिओचा रेफरन्स असेल, काही माझं वाचनातील रेफरन्स तयार करून मी ते व्हिडिओ शेअर करत होतो. आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की YouTube सुद्धा एक क्षेत्र आहे की ते आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ शेअर करू शकतो. आणि त्या दृष्टीने मी माझा YouTubeचा प्रवास चालू केला. पण मी कोविड काळामध्ये फेसबुकवर व्हिडिओ तयार करायचो आणि काही समजा माहितीचे जे काही व्हिडिओ आहेत तर ते मी YouTubeवर सुद्धा टाकत होतो. तर माझा पहिला व्हिडिओ YouTubeवरचा आहे की हिवाळ्यातील आजार आणि आपण त्याचे काय कसा सामना करावा असा तो व्हिडिओ होता. पण मी त्यावेळेस काही YouTubeकडे लक्ष देणं झालं नाही. माझी ओ पी डी, माझा दवाखान्यामुळे मला YouTubeकडे पूर्ण लक्ष देता आलं नाही. तर मग मी YouTubeकडनं पूर्णतः दुर्लक्षित होतो. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये थोडा प्रयत्न केला मी की YouTubeवर आता येऊयात, आपण कंटेंट देऊयात. आणि दोन हजार तेवीस मध्ये माझा रक्त वाढण्यासाठी आपण काय खावे हा व्हिडिओ व्हायरल झाला. तर त्याने अकरा हजार व्ह्यूज मिळाले त्या व्हिडिओला. पण मग मी पुढं जायला हवं होतं, त्या व्हिडिओ सोबतच व्हिडिओ कंटिन्यू द्यायला पाहिजे होते, पण काही कारणास्तव ओपीडीमुळे मला ते शक्य झाले नाही. महिन्यातून एक ते दोन व्हिडिओ माझे यायचे. तर मग मी पुढं जात राहिलो. दोन हजार तेवीस मध्ये एवढं काही घडलं नाही YouTube करिअरमध्ये. दोन हजार तेवीसच्या एंड नंतर मी एक संकल्प केला की आपण दोन हजार चोवीस मध्ये YouTube मध्ये आपल्याला काही ना काहीतरी करून दाखवायचं आहे. मग त्या दृष्टीने माझ्या मनामध्ये एक विचार आला की एक व्हिडिओ सिरीज तयार करू आपण, नेचर सीलिंग निसर्गोपचार ही व्हिडिओ सिरीज तयार करू. तर दर सोमवारी, आठवड्यातील दर सोमवारी आपण एक व्हिडिओ देऊ नेचर सीलिंग निसर्गोपचार ह्या सिरीज मध्ये. तर त्या व्हिडिओमध्ये आपण शेतामध्ये जाऊ, शेताच्या बांधावर जाऊ, त्या वनस्पतीची शास्त्रशुद्ध माहिती घेऊ आणि ती माहिती YouTube व्हिडिओद्वारे दर सोमवारी एक वनस्पती, एक फळ, एक पालेभाजी जे काही असेल त्याची माहिती देऊ. आणि ती व्हिडिओ सिरीज ह्याच डिसेंबर महिन्यामध्ये त्याची पन्नास एपिसोड पूर्ण होऊन आता पुढे ही चालू आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये पुढील वर्षामध्ये सुद्धा मी ती व्हिडिओ सिरीज चालू ठेवणार आहे. तर त्या व्हिडिओ सिरीजने सुद्धा मला खूप मदत केली. तर त्यामधील पपईचे औषधी गुणधर्म ह्या व्हिडिओने एकतीस हजार व्ह्यूज प्राप्त केले आणि तो व्हिडिओ माझ्या YouTube लाईफमधला टर्निंग पॉइंट ठरला. कारण त्या व्हिडिओ आणि एक आपल्या चेहऱ्यावरती वांग आल्यानंतर आपण काय घरगुती उपाय करावे काळे डाग वांग यासाठी, त्याने सुद्धा दीड लाखचा व्ह्यूजचा टप्पा क्रॉस केला आणि ह्या दोन्ही व्हिडिओच्या मदतीने माझं चॅनल मॉनिटाईज झालं. माझं चॅनल मॉनिटाईज झालं ती तारीख होती अकरा एप्रिल. मला एकोणतीस मार्चला जवळपास मेसेज आला की तुम्ही YouTube partner प्रोग्राममध्ये सहभागी होऊ शकता. YouTube partner प्रोग्राममध्ये आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर वर्षभरामध्ये आपले चार हजार तास झाले पाहिजे आणि त्यासोबतच कमीत कमी एक हजार सबस्क्रायबर झाले पाहिजे. माझे पंधरा मार्चला एक हजार सबस्क्रायबर झाले होते आणि त्यानंतर एकोणतीस मार्चला जवळपास माझे चार हजार तासही पूर्ण झाले आणि माझं चॅनल मॉनिटाईजसाठी मी अप्लाय केलं आणि अकरा एप्रिलला माझं चॅनल मॉनिटाईज झालं. आणि त्यानंतर पुढच्या ज्या काही प्रोसिजर आहे दहा डॉलर नंतर आपली जे काही पेमेंट इन्फॉर्मेशन असेल, ॲड्रेस इन्फॉर्मेशन असेल, या सगळ्या प्रोसिजर मी पूर्ण केल्या. आता हे झाल्यानंतर माझा प्रवास थोडा स्लो झाला. मॉनिटायझेशन नंतर व्ह्यूज माझे डाऊन डाऊन होत राहील आणि कधी डाऊन कधी अप असं प्रवास चालत राहील. त्याच्यानंतर एक कुरडू ही वनस्पती आहे शेतामध्ये, आपण त्याला जनरल भाषेमध्ये कोंबडा म्हणतो. त्या कुरडू वनस्पतीचा व्हिडिओ अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मी टाकला आणि तोच व्हिडिओ एक टर्निंग पॉइंट ठरला, कारण त्या व्हिडिओने आतापर्यंत पाच लाखापेक्षा जास्त व्ह्यू प्राप्त केले आणि ह्या व्हिडिओमुळेच मला माझं पहिलं पेमेंट यूट्यूबचं मला मिळालं. तर ते ह्या कुरडूच्या व्हिडिओमुळे. कुरडूच्या व्हिडिओ नंतर माझ्या आपट्याच्या झाडाचे जे काही औषधी गुणधर्म असतील आणि इतरही व्हिडिओ व्हायरल झाले, पण ह्या कुरडू वनस्पतीच्या व्हिडिओने सुद्धा मला खूप उपयोग म्हणजे खूप मदत केली. याच्यानंतर मी ठरवलं की आता आपल्याला पुढं जायचं आणि दोन हजार पंचवीस मध्ये आपलं नेचर्स हिलिंग निसर्गोपचार ही व्हिडिओ सिरीज आणखी जोमाने चालू राहणार आहे. दर सोमवारी त्याचे व्हिडिओ येणारच आहे.
तर हा माझा YouTubeचा पेमेंट मिळेपर्यंतचा प्रवास. मी ठरवलं की आठवड्यातून दोन किंवा तीन video, long video, short video सुद्धा द्यायचे. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा माझा एक रक्त वाढण्यासाठी काय करावे तर तो एक सोळा हजार त्याने क्रॉस केले, तर तो सुद्धा एक व्हिडिओ माझा चांगला राहिला शॉर्टमध्ये. पण लॉंग व्हिडिओ यांनी मला बरीच मदत केली माझं पहिलं पेमेंट मिळवून देण्यामध्ये. तर माझं पहिले जे काही सबस्क्रायबर्स आहेत, पंधरा मार्चला मी तुम्हाला सांगितलं की एक हजार सबस्क्रायबर्स माझे झाले. त्यानंतर माझे संत गतीने चालू होतं. एक एक नोव्हेंबर पासनं माझं जे काही YouTubeचं सबस्क्रायबरचा जो ओढा आहे तो वाढत गेला. एक नोव्हेंबर पर्यंत दोन हजार सबस्क्रायबर्स होते माझे. त्यानंतर या कुरडू वनस्पतीच्या व्हिडिओने माझे आज आता सहा हजाराच्या प्लस सबस्क्रायबर झालेले आहे. तर मी सातत्याने काम करत आहे YouTubeवर. मला आणखी खूप पुढे जायचे तुमच्या मदतीने. असेच आरोग्य विषयक व्हिडिओ मी तुमच्या समोर मांडत जाणार आहे. माझा एक छोटासा YouTube channel आहे डॉक्टर अभिज क्लिनिक, याला मला खूप पुढे न्यायचं आहे आणि तेही तुमच्या मदतीने. तर मित्रांनो, मला माझे नवनवीन व्हिडिओ बघून तुम्ही असंच सहकार्य करत राहा. माझं चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आणखी सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला देखील YouTube channel चालू करायचे असेल, YouTube channel चालू करण्याची इच्छा असेल तर तुम्ही चालू करा. मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल. मला आणखी खूप पुढे जायचंय. माझं पुढचं टार्गेट आहे तर ते आहे सिल्वर बटन. एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर ते सिल्वर बटन मिळत असतं आणि ते बटन सुद्धा मी लवकरच आपल्या आशीर्वादाने मिळवेन. दोन हजार पंचवीस मध्ये खूप अचीव करायचंय तुमच्या आशीर्वादाने. तर मित्रांनो, आता आपण नवीन वर्षाची तयारी करूया. तर नवीन वर्षामध्ये आपलं आरोग्य कसं राहावं यासाठीचा व्हिडिओ मी तुम्हाला एक जानेवारीला मी टाकणार आहे. तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्यानुसार आपलं आरोग्य आपल्याला कसं जपता येईल, आपलं आरोग्याचं बेटर प्लॅनिंग आपल्याला कसं करता येईल ते त्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा. डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि आपल्याला YouTube बद्दल काही अडचण आल्यास माझ्याशी संपर्क साधा. धन्यवाद.